तो आपण निर्णय घ्यावा. हे आपण त्यांना ऑन पेपर कळवलं की पुढं त्याचं काय करायचं हा नंतरचा भाग आहे. काय होतं, ज्यावेळेला अहवालवरून पैसे मागवले जातात ना, त्यावेळेला खाली कागदावर काहीच नसतं की कुणाचाही.
2 मिनिटं सोबत.
बस बस बस.
त्यांची एक बाईट घ्या सरांची.
नाही, ते आपलं झाल्यावरती त्यांच्याशी हा जो विषय आहे की शिरवळ लोणंद सातारा रस्ता आता मंजूर होतोय, म्हणजे झालेलाच आहे, त्याला काय 475 कोटीचा निधी पडून ते काम लवकरच सुरू करतायत. आणि याच्या संदर्भामध्ये जो लोणंदचा सेक्शन आहे त्याचा हा रस्ता येऊन शिरवळ चौक किंवा बस स्टँड आणि बस स्टँडपासून अहिल्यादेवी स्मारक आणि इकडून गोटेमाळ हा जो सेक्शन आहे हा मेन आपल्या शहरातून जातोय. तर ज्या वेळेला त्यांचं पूर्णपणे त्यांचं म्हणणं आहे की 22 मीटरपर्यंतचं हे त्यांचा एरिया आहे थोडक्यात, आणि ऑब्व्हियसली पहिल्यापासून त्या 22 मीटरवरती मालकी हक्क ऑन रेकॉर्ड त्यांचा आहे, त्यामुळं ॲक्विजिशन किंवा हा विषय त्यांच्यासाठी नसला किंवा तो चर्चेचाही आज विषय नसेल, पण मुद्दा हा आहे की ज्या वेळेला हा हायवे होणार आहे त्यावेळेला जे मार्किंग आहे ते जी सगळी मेन रोडला व्यापाऱ्यांचे सगळे किंवा छोटे दुकानदार असतील काय असेल त्यांच्या पायऱ्यांपर्यंत किंवा उंबरठ्यापर्यंत हा रस्ता पोचतोय. आणि ह्या याच्यामध्ये जर डायरेक्ट दारात किंवा उंबऱ्यालाच रस्ता आला तर स्वाभाविक आहे की कुठलाही व्यापारी असेल किंवा दुकानदार असेल त्याच्या दारात आलेल्या व्यापाऱ्या म्हणजे ग्राहकाला कुठं पार्किंगची स्पेस किंवा ह्या सगळ्या गोष्टींच्या अडचणी तिथनं पुढं सुरू होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मागच्या अनेक दिवसांपासून आपण लोणंदची ट्रॅफिकची समस्या आहेच आणि परत त्यात भर पडणारे म्हणजे हे सगळे हेवी ट्रॅफिक सुरू होईल, तर त्याच्यामुळं परत उद्भवणारे प्रॉब्लेम्स, ट्रॅफिक जॅम आणि दरवर्षी आपण अनेक ॲक्सिडेंट्स बघतोय इथं. तर ह्या सगळ्या गोष्टी वाढण्यापेक्षा जो काही हा शहरातला मूळ रस्ता आहे तो पण व्यापारी पेठेत नुकसान होऊन किंवा बाहेरच्या ज्या काही हायवेचं ट्रॅफिक आहे हे गावातनं जाऊ नये याच्या संदर्भात पहिलंही मागणी झालेली आहे. आणि आज मागणी हीच आहे की हे जो काही डीपीमध्ये आपण बाहेरून रस्ता ठेवलेला आहे त्या रस्त्यावरून हे नॅशनल हायवेचं जे काही आहे तो बायपास रोडनी ते ट्रॅफिक वळवलं गेलं पाहिजे, लोणंद शहरातून हायवेचं ट्रॅफिक जाऊ नये. आणि या संदर्भात येणाऱ्या मीटिंगमध्ये आपण तो विषय घ्यावा पत्रव्यवहाराच्या ह्याच्यातून, आपल्या अधिकारातून, आणि त्याच्या संदर्भात ही जे काही एक नागरिकांची भावना आणि अडचणी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्याचबरोबर मागच्या काही दिवसांमध्ये व्यापारी पेठेतील सुद्धा अनेक लोकांनी ही व्यथा मांडलेली आहे. पण थोडंसं त्याला एक आपण म्हणूयात की एक प्रशासकीय लेवलवरती आणि नगरपंचायत लेवलवरती सुद्धा याबद्दल चर्चा होऊन त्या लोकभावनेचं पुढं वरती कळवण्यात यावं, असं आमची या ठिकाणी मागणी आहे की जेणेकरून हे लोकांच्या मागणीला कुठेतरी एक आधार मिळेल आणि ह्या पुढच्या अडचणींना परत आपल्याला सामोरं जायची वेळ येऊ नये.